हे हे हा माणूस आहे ना, हा माणूस लय स्वार्थी आहे. वाजलेले आहेत साडे अकरा. तर आमच्या घरात काय चाललंय बघा, साडे अकरा वाजले. हे बघा आमचे कारभारी, हे चालले आहे ड्रॉइंगचं काम चालू आहे. हे पण मोबाईलमध्ये बघून बघून चाललंय. हा जो प्रोजेक्ट आहे ते ते त्यांना ऑफिसमध्ये घेऊन जायचं आहे. तरी आठ वाजल्या साडेसात वाजल्यापासून बसले आहे. आत्ताशी एवढंच ड्रॉइंग झालेलं आहे आमचं. किती फास्ट ड्रॉइंग चाललंय बघा. शाळा शिकले नाही ना तर हा परिणाम. आणि इकडे इकडे हिचं काय चाललंय, हिच्यामध्ये लुडबुड लुडबुड स्वतःचा अभ्यास सोडलाय आणि इथं दुसऱ्याचा अभ्यास करू लागत ही. तर हे बघा, ड्रॉइंग क्लासला गेले असते तर किती चांगलं झालं असतं, चित्र तरी काढता आले असते. तसं बरं काढलंय, बऱ्यापैकी बरं आहे, शंभरपैकी नव्वद भेटेल. झोप तर खूप आलेली आहे आणि त्यातमध्ये माझ्या मुलीची पण एक्झाम चालू आहे, माझी पण डबल एक्झाम चालू आहे. आता बघा माझं घरातलं काम वगैरे झालंय, भांडे वगैरे सगळे घासून झाले, किचन वगैरे क्लीन झालाय. आता बाकी आहे झोपायचं आहे, पण आता त्यांचं चाललंय. आता रात्रीचे पूर्ण होतपर्यंत काय झोपायचं नाही त्यांना, असं त्यांनी सांगितलं. त्यांना उद्या ऑफिसमध्ये सबमिट करायचं आहे ते. त्याचं प्राईज आहे, म्हणजे जसं जसं जो कोण बनवेल, म्हणजे आता ते अजून कलर करायचं आहे त्याला, तर पूर्ण झालं ना मग मी तुम्हाला दाखवेल कसं झालंय ते. तर आता फ्रीजमध्ये दूध वगैरे ठेवले, तर झा पूर्ण कंप्लीट झालं ना मी तुम्हाला दाखवेन कसं ते. कारण का ते मला बोलत होते काढून दे, पण म्हटलं मी नाही देणार काढून, कारण का तुम्हाला प्राईज भेटणार म्हटलं, तुम्ही काहीतरी मेहनत केली पाहिजे. मला इथे काढतं पण मी नाही काढलं. तर आता बघू ते कसे कसा कलर देतात, कसं काय करतात. आता आपण मी आता मुलीचा अभ्यास घ्यायचा आहे मला थोडासा, उद्या पेपर आहे तिचा मराठीचा, तर अर्धा झालेला आहे घेऊन, अर्धा बाकी आहे. आता तेवढं अभ्यास ते त्यांचं ते काम करतपर्यंत मी माझं काम करते, कारण मला सुट्टी नसते, त्याच्यामुळं मला आता घ्यावंच लागेल, कारण का उद्या आहे पेपर. तर मग आत्ता थोडा अर्धा अभ्यास घेतल्यानंतर उद्या मग तिला थोडंफार तरी परत रिपीट करता येतं. तर चला मग.
तर इथं पाहू शकता सकाळचे वाजलेले आहेत साडेसहा. तरी अजून रात्रभर जागेच होते ड्रॉइंग काढायला. आम्ही झोपून घेतलं होतं, उलथं पालथं पडून पडून पूर्ण ड्रॉइंग केलं फायनली सकाळपर्यंत. तर पाहू शकता हे ड्रॉइंग.
कसं झालेलं आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
सेम.
आणि ड्रॉइंग कसं काढलं आहे ते पण मला कमेंट करून सांगा.
कसं बनवलं बघ. पहिल्यांदा आयुष्यात एवढे भारी ड्रॉइंग काढले असं. मुलीचं कधी करत कधी मुलीचं कधी शाळेतलं कधीच करणार नाही बरं का. स्वतःचं मात्र केलं. आपला भारत. दाखव का, दाखव.
जरा.
थांबा.
ये मेरे को भी ले ली गुलाब.
बघा, हे हे हा माणूस आहे ना, हा माणूस लय स्वार्थी आहे.